मित्रांनो नमस्कार. दिव्यांग बांधवांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बांधवांनो, तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे की 9 जानेवारी 2023 रोजी दिव्यांग कल्याण मंत्रालय बनवण्यात आलं. मित्रांनो, या मंत्रालयामार्फत आपल्या दिव्यांग बांधवांचा विकास व त्यांच्या कल्याणात्मक योजना राबवल्या जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग विकास मंत्रालय स्थापन करणारे महाराष्ट्र हे आपल्या देशातील पहिले राज्य आहे. मित्रांनो, दिव्यांग कल्याण विभागाने 7 मे 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे जो तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. मग या शासन निर्णयानुसार राज्यातील दिव्यांगांच्या शिक्षणाच्या अनुषंगाने दीर्घकालीन धोरण निश्चित करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, जी समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, ही जी समिती आहे ती राज्यातील दिव्यांगांसाठी चालविण्यात येणाऱ्या विशेष शाळांमध्ये शिकणाऱ्या अंध, मूकबधीर, मतिमंद व अस्थिव्यंग प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या टप्प्याटप्प्याने सर्वसाधारण शाळेमध्ये समावेश करण्याच्या अनुषंगाने दीर्घकालीन धोरण निश्चित करणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे आणि खरोखरच याचा फायदा हा या विद्यार्थ्यांना निश्चितच होईल. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.